नमस्कार, मी डॉक्टर कल्याणी लोंढे. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर आनंद यन्नावार. डॉक्टर हे मूळचे नांदेडचे आहेत. त्यांनी त्यांचं MBBS शिक्षण हे GMC college Sambhajinagar इथून पूर्ण केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी ॲज अ पल्मोनॉलॉजिस्ट he degree ruby hall clinic इथून पूर्ण केली. त्याचसोबत त्यांनी HIV आणि एड्स याचं पण प्रशिक्षण घेतलेलं आहे. तर डॉक्टर, तुम्ही तुमच्याबद्दल, तुमचा अनुभव आणि तुमची स्वतःची प्रॅक्टिस कशी आहे याच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर आनंद यन्नावार. मी फुफ्फुसाचा तज्ज्ञ म्हणून पुण्यामध्ये गेल्या 15 वर्ष काम करतोय. माझं MBBS हे गव्हर्नमेंट शासकीय वैद्यकीय विद्यालय संभाजीनगर इथे पूर्ण झालं आणि त्यानंतर मी रुबी हॉल क्लिनिक येथे डिप्लोमेट इन नॅशनल बोर्ड म्हणजे MD केलेलं रेस्पिरेटरी मेडिसिन फुफ्फुसाच्या विषयामध्ये. त्यासोबतच मी माझं HIV AIDS fellowship हे रुबी हॉलमध्ये पूर्ण केलं. फुफ्फुसाचे हे घेण्यामागे कारण असं होतं की 2030पर्यंत फुफ्फुसाच्या किंवा दमा आणि COPDचे पेशंटचे सर्वात जास्त असतील आणि वरतीवर पेशंटना ह्या गोष्टीचे तज्ज्ञांची गरज पडणारच. त्यामुळे ह्या क्षेत्रामध्ये काम करण्याचं माझी जास्त इच्छा होती. आणि त्यासोबत काही इंटरव्हेन्शन्स आहेत, म्हणजे जे इन्स्ट्रुमेंटने जसे ब्रॉन्कोस्कोपी किंवा रिजिड ब्रॉन्कोस्कोपी किंवा हे पेशंट थोरॅकोस्कोपी हे आम्ही इंटरव्हेन्शन करून पेशंटला खूप चांगला रिलीफ देऊ शकतो. त्यासाठी हे क्षेत्र मी निवडलं आणि त्यापासून त्या त्या वेळेपासून मी त्यात कार्यरत आहे.
बरं, तुम्ही फुफ्फुसाचे तज्ज्ञ आहात, तर सुरुवातीला तुम्ही थोडंसं आम्हाला सांगाल का की फुफ्फुसाचे कोणते कोणते आजार असतात आणि त्याची लक्षणं काय?
फुफ्फुसातील लोकांना जी माहिती आहे ते सर्वात महत्त्वाचे आजार म्हणजे दमा, काळा दमा. दमा म्हणजे बालदमा पण असतो. बालदमा म्हणजे लहानपणापासून दम्याचा त्रास होणे, वारंवार हवामान बदलल्यानंतर खोकला, छातीत गरगरणे, दम लागणे हे दम्याचे लक्षण आहेत. काही व्यक्ती जे धूम्रपान करतात त्यांना उतार वयामध्ये वयाच्या 40 नंतर हे COPD सारखा आजार होतो, म्हणजे क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज. हे दोन महत्वाचे घटक झाले. पण रेस्पिरेटरी मेडिसिन किंवा फुफ्फुसाचे तज्ज्ञामध्ये फक्त एवढ्याच गोष्टी येत नाहीत. आम्ही TBवरती काम करतो, निमोनियावरती काम करतो, ICUचे पेशंट्स असतील त्यावरती काम करतो. आणि एक महत्वाचा पार्ट जो लोकांना अजून माहिती होतोय हळूहळू डॉक्टर कल्याण, ते म्हणजे ब्रॉन्कोस्कोपी. ब्रॉन्कोस्कोपी म्हणजे काय, दुर्बिणीद्वारे आम्ही फुफ्फुसाची तपासणी करतो. त्यामध्ये आम्ही निमोनिया डायग्नोज करू शकतो, त्याचं निदान होऊ शकतं, TBचं निदान होऊ शकतं, नंतर कॅन्सरचं निदान होऊ शकतं. त्यामध्ये जर फॉरेन बॉडीज म्हणजे लहान एखादी वस्तू गळ्या घशामध्ये किंवा फुफ्फुसामध्ये जाऊन अडकणे, हे आपण निदान त्या गोष्टीवर करता येतात. ह्या ब्रॉन्कोस्कोपीमध्ये कुठे चिरफाड नसते किंवा पेशंटला, सगळ्याच पेशंटला काय भूल द्यावं लागत नाही. पण जसं आम्ही आता रिसेंट एक केस केली रिजिड ब्रॉन्कोस्कोपी, त्यामध्ये पूर्ण भूल देऊन पेशंटला करावं लागतं आणि ह्या प्रोसिजरची रिस्क एकदम कमी आहे. म्हणजे आपण 60, मी 80 वर्षाच्या आजोबांचे पण केलेले आहेत आणि 6 वर्षाच्या मुलाच्या घशामधून पण पिन किंवा सुई अशा घटक बाहेर काढलेले आहेत.
ओके, तर जसं की आज आपण त्यांच्याकडून याची माहिती जाणून घेणार आहे. त्यांनी पुण्यामध्ये खूपच युनिक केसचं निदान केलेलं आहे. जसं की सरांनी आता आपल्याला सांगितलं की फॉरेन बॉडी, तर त्याच्याबद्दल सर तुम्ही आम्हाला माहिती सांगता का की पेशंटचे डिटेल्स आणि फॉरेन बॉडीनी होणारा त्रास?
फॉरेन बॉडी म्हणजे काय की जी वस्तू आपल्या शरीराची नाही ती शरीरामध्ये कुठे जाऊन अडकणे. जसं लहान मुलांमध्ये लहान मुलं शिट्टी वाजवतात किंवा शेंगदाणे किंवा असे घटक खातात, पण ते घशामधून आपल्या पोटामध्ये जायला पाहिजे, पण चुकून बऱ्याच वेळेस ती नाजाणपणे फुफ्फुसाच्या आत जाऊन कुठे अडकते आणि तेच हे मोस्टली किंवा विशेषतः लहान मुलामध्ये होतं. लहान मुलं कारण गडबडीत खात असतात, झोपून खात असतात किंवा अशा ह्याच्यामध्ये पण, किंवा एखादा गडबडीत किंवा टीव्ही बघून खात असतात, त्यावेळेस त्यांच्या घशामध्ये ते फुफ्फुसामध्ये निघून जातं आणि ते जाऊन अडकते. त्यानंतर काय त्रास होतो तर सतत खोकला येतो, निमोनिया होतो, ताप जात नाही. पेशंटचं जर खूप दिवस फॉरेन बॉडी राहिली, जसं आताच्या केसमध्ये राहिली होती, तर त्यामध्ये वजन कमी होतं पेशंटचं. नंतर असं वाटतं की टीबी झालं पेशंटला, ते वेगळ्या गोष्टी करत राहतात आणि फॉरेन बॉडीचं निदान होत नाही. पण फॉरेन बॉडीचं निदान करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे एक्सरे करणे. अशा पेशंटला एकदमच ठसका लागला आणि खाताना ठसका लागणे किंवा एकदम घशात काही अडकण्यासारखं होणे किंवा श्वास गुदमरणे, अशा पेशंटमध्ये आपण एक्सरे करून घेणं महत्वाचं असतं की खरंच ती कुठे जाऊन अडकली आहे का. जर ती मेटलची असेल म्हणजे रेडिओ ओपेक जी आपल्याला एक्सरे दिसू शकते, त्या फॉरेन बॉडी फक्त एक्सरे करून किंवा CT scan करून कळू शकतात. पण पेशंटला जर सगळे त्रास असतील, जसं खोकला, ठसका लागल्यानंतर खोकला राहणे, ताप येणे, तर त्यामध्ये दुर्बिणीद्वारे तपासणी म्हणजे ब्रॉन्कोस्कोपी करून घेणं महत्वाचं असतं.
ओके, जसं की सरांनी आता आपल्याला सांगितलं की फॉरेन बॉडी म्हणजे काय आणि कशा प्रकारे ती आपल्या अन्ननलिकेमध्ये न जाता आपल्या फुफ्फुसामध्ये जाऊन आपल्याला त्रास होतो. तर तसंच सरांनी जी केस डायग्नोज केली अगदी खूपच चांगल्या पद्धतीने की पेशंटचा लवकर कळून आला नाही की पेशंटला काय त्रास होतोय किंवा पेशंटनी ती बॉडी किंवा एक फॉरेन पार्टिकल्स गिळालेला आहे, तर तो सरांनी कसा त्याचा शोध केला किंवा सरांनी कसं ते डायग्नोज केलं हे आपण त्यांच्याकडून सविस्तररित्या जरा जाणून घेऊया.
आता जी आपण पेशंट जी आमच्याकडे आली होती, आपण जी केस केलेली, ती 60 वर्षाची महिला होती. तिला 8 महिन्यापासून त्रास होता, सतत खोकला येत होता, म्हणजे कफ पडायचा पिवळा पांढरा, तिचं वजन कमी झालं ग्रॅज्युअली. तर काही जेव्हा हे प्राथमिकरित्या तिने काही डॉक्टर्सना दाखवलं, त्यावेळेस आपल्या भारतामध्ये चुकीचं पण नाही आहे, पण वजन कमी होणे, सतत खोकला राहणे हे टीबीचे लक्षण जास्त दाखवतं. तर तिला मग त्या थुंकीमध्ये पण टीबी आला नाही, पण तिचं वजन कमी होत असल्यामुळे प्राथमिक डॉक्टरनी तिला टीबीचे ट्रीटमेंट सुरू केली. तिने ते टीबीचे ट्रीटमेंट 6 महिने कंटिन्यू घेतलं, पण सतत सुरू ठेवलं, पण तरी त्याच्यामध्ये फरक पडत नव्हता, त्याचा त्रास वाढतच जात होता. त्या ह्याच्यामध्ये आम्ही त्यामध्ये जेव्हा ती माझ्याकडे प्रथमरित्या दाखवायला आली, त्यावेळेस मी त्याचे एक्सरे ते पाहिले, पण त्यामध्ये एकाच बाजूला कन्सॉलिडेशन म्हणजे निमोनिया झालेला होता. त्यांशी बोलून त्यांना काउन्सिल करून सांगितलं की आपण रिजिड ब्रॉन्कोस्कोपीने प्रयत्न करू शकतो. आता एवढ्या वर्षाच्या अनुभवानंतर रिजिड ब्रॉन्कोस्कोपीमध्ये आपण चांगल्याच रीती काम केलेलं आहे. आता जवळपास मी 25 ते 30 फॉरेन बॉडीज म्हणजे लहान मुलांमध्ये प्लस ह्याच्यामध्ये या 2-3 वर्षात काढलेले आहेत. तर त्यांना आपण पूर्ण आता काउन्सिलिंग झाल्यानंतर किंवा समजून सांगितल्यानंतर नातेवाईक तयार झाले. आपण त्यांना पूर्ण भुलेखाली घेतलं. रिजिड ब्रॉन्कोस्कोप म्हणजे एकदम मेटल ट्यूब असते की ज्याने आपण पूर्ण श्वासनलिका कंट्रोल करू शकतो. आपण फॉरेन बॉडी जिथे होती, आपण ब्रॉन्कोस्कोपी निदान केलं होतं, तिथे आपण ती रिजिड ब्रॉन्कोस्कोप टाकला, श्वासनलिकेद्वारे तोंडाद्वारे तो टाकावा लागतो पूर्ण भूल देऊन. आणि आपण डाव्या बाजूला, फुफ्फुसाच्या डाव्या बाजूला जाऊन फॉरेन बॉडीला ग्रास्पर फोर्सनी पकडलं. आता ह्याच्यात काही समस्या अशा होत्या की सुजेमुळे फॉरेन बॉडी आत खूप दबून होती, त्याच्यामुळं तिथे विजन किंवा आपल्याला दिसण्यासाठी अडथळा येत होता. तर माझ्या पूर्वी मी जे अनुभव आहे त्याच्यानुसार मी जे इन्स्ट्रुमेंट युरोस्कोपला किंवा युरेटरोस्कोपला म्हणजे आपल्या मूत्राशयाला पाहण्यासाठी वापरले जातात किंवा दुसऱ्या फील्डमध्ये वापरले जातात, त्यांचं विजन एकदम छोटा मायक्रोस्कोप आम्ही घेतला, ज्याद्वारे आम्ही ते त्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवतो. तर ते छोटा मायक्रोस्कोपने आम्ही आधी निदान केलं की ती फॉरेन बॉडी कोणत्या भागामध्ये अडकलेली आहे. त्यानंतर ग्रास्पर फोर्सेसनी त्या फॉरेन बॉडीला व्यवस्थित पकडलं. हे पकडणं फक्त दृष्टीनेच नसतं. जेव्हा मी मी पकडतो तेव्हा मला कळतं की हे फॉरेन बॉडीचा अपिअरन्स किंवा टच कसा आहे. फुफ्फुसांचा सॉफ्ट टच असतो. जेव्हा मला कन्फर्म झालं की आपण ती ग्रास्पर फोर्सेसमध्ये व्यवस्थित पकडलेली आहे, तेव्हाच आपण तिला ट्यूबमधनंच म्हणजे मेटलच्या ट्यूबमधून बाहेर घेतलेलं. पेशंट लगेच 2 तासामध्ये पूर्ण शुद्धीवर आला. आपण त्याला पूर्ण भूल दिली होती. न पेशंटला व्हेंटिलेटरची किंवा कशाची काहीच गरज पडली नाही. त्यानंतर आपण पूर्ण फुफ्फुसाला व्यवस्थित साफ करून घेतलं. ज्यामध्ये कफ झाला होता, पू झाला होता, तो पूर्ण साफ केलं.
आणि आता पेशंटला 2 दिवसाच्या आत घरी पाठवलं. पेशंटचे 90% सिमटम्स किंवा त्रास हा पूर्णपणे त्यांनी कमी झाला. आणि नातेवाईक पण त्या गोष्टीला ऑपरेशन, याचे फायदे असे आहेत की ऑपरेशन टळतं. म्हणजे जे पूर्वी होतं की पूर्ण कट करायची खूप छाती आणि त्यानंतरच ऑपरेशन करून ती फॉरेन बॉडी बाहेर काढायची. पण ह्यामध्ये पेशंटला 2-2 महिने किंवा 2-2 आठवडे सर किंवा बऱ्याच वेळेस एक एक महिना हॉस्पिटलमध्ये राहावं लागायचं. एवढा मोठा कट मार्क असायचा. आता आपण जे काढलं त्याच्यामध्ये आपण कुठेही इन्सिजन घेतलं नाही, म्हणजे कट कुठेच केलं नाही काही, आणि त्या दुर्बिणीद्वारेच आपण पूर्ण हे प्रोसिजर पूर्णत्वास नेली आणि फॉरेन बॉडी काढली.
अच्छा, खूपच छान. जसं की सरांनी आता आपल्याला सांगितलं की लक्षणांवरून असं वाटत होतं की निमोनिया असेल किंवा टीबी असेल आणि त्या कारणामुळे पेशंटने जवळपास 7 ते 8 महिने ती फॉरेन बॉडी तशीच त्याच्या शरीरामध्ये होती. पण आपण ऐकलं तर सरांची दूरदृष्टी आणि सरांचा अनुभव आणि सरांचं डायग्नोज करण्याचं स्किल बघितलं तर अगदीच त्या पेशंटला आपण नवीन जीवदान दिल्यासारखं आहे. तसंच अगदीच आपण ऐकली आता की सरांनी जी केस सांगितली की त्याच्यामध्ये फक्त त्यांनी जे आपण फुफ्फुसामधून काढण्याचे जे इन्स्ट्रुमेंट असतात तर सरांनी त्याचा वापर केला हे सरांनी सांगितलं, पण सोबत एक आउट ऑफ the boundary जाऊन किंवा अगदीच बाहेरचा विचार करून की आणखी कुठल्या वेगळ्या इन्स्ट्रुमेंटचा उपयोग होऊ शकतो का या केसमध्ये, कारण की ती फॉरेन बॉडी ही त्यांच्या फुफ्फुसामध्ये 8 महिन्यापासून दबून बसली होती. तर ही जी विचार करण्याची सरांकडे एक युनिक पॉवर किंवा गॉड गिफ्ट आपल्याला म्हणावं लागेल की जी सरांनी बरीच पेशंटची एक नवीन जीवदान दिलं. तर याच्यामध्ये सर तुम्ही आणखी एक गोष्ट आम्हाला सांगाल का की तुम्हाला असं वेगळं काय वाटलं की पेशंटमध्ये, की वेगळं कोणतं लक्षण किंवा वेगळं काय वाटलं की तुम्ही विचार केला की हे टीबी नसेल, निमोनिया नसेल, एक फॉरेन बॉडी असू शकते?
पेशंट टीबीचं ट्रीटमेंट घेऊन पण त्याचं खोकला, वजन कमी होणे कमी नव्हतं झालं, ते वाढतच होता. आणि जे मी एक्सरे पाहिले पेशंटचे गेल्या 8 महिन्यामधले, 8 महिन्यामध्ये एक्सरेमध्ये निमोनिया म्हणजे जिथे सूज होती फुफ्फुसावरती किंवा पांढरेपणा आला होता तो त्याच जागी होता आणि तो तिथून कधी नव्हता कमी झाला. 1-2 वेळेस अँटीबायोटिक्स पेशंट थोडं कमी झाला असेल, पण तो निमोनिया वापस वापस त्याच जागी येणे हे जास्त लक्षण आहे. आणि एक दुसरं म्हणजे मी पेशंटचं हिस्ट्री विचारली, म्हणजे त्यांना त्रास काय आहे, म्हणजे त्यांचे व्यसनं काय आहेत, तरी ती सुपारी नेहमी खायची आणि सुपारी खाऊन झोपायचा पेशंट. तर त्यावेळेस लक्षात आलं तिला, मी जेव्हा बऱ्याच वेळेस काय होतं की नातेवाईका पुढे पेशंट बोलत नाही, तर त्यामुळे मी तिला जेव्हा विश्वासात घेऊन विचारलं की मी तुमच्या घरच्यांना नाही सांगणार आहे, तर त्यावेळेस तिने सांगितलं की मी सुपारी खाऊन तोंडामध्ये ठेवून दररोज झोपते किंवा झोप लागून जाते. त्यामध्ये तिला एकदम ती, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिने एकदम झोपेतनं ठसका लागून ती उठली होती, पण तिला नाही कळालं की नक्की काय झालं आपल्यासोबत. तिला असं वाटलं की घशामध्ये काय तर अडकलं आणि आता आपल्याला श्वासच नाही घेता येणार. पण निसर्गाची देण अशी आहे किंवा देवाची देण अशी आहे की आपल्याला उजवा आणि डावा फुफ्फुस असतं आणि फॉरेन बॉडी बऱ्याच वेळेस किंवा या शेंगदाणा असेल, सुपारी असेल किंवा कोणते असेल, एका फुफ्फुसामध्ये जाऊन अडकतं. त्यामुळे दुसरं फुफ्फुस हे कार्यरत असतं, त्यामुळे पेशंटला त्रास कंटिन्युअस होत होता. आणि ती एक मोठी गोष्ट होती, एक म्हणजे हिस्ट्री की पेशंट सुपारी खातो किंवा काय करतोय किंवा एकदम त्रास कसा सुरू झाला. आणि दुसरं म्हणजे सबसिक्वंट तिथे एक्सरे किंवा त्याचे ब्लड रिपोर्ट, याच्यावरनं मला संशय आला की यामध्ये TB नसून मग दुसरी शक्यता अशी होती की कॅन्सर आहे का. तर कॅन्सरची शक्यता तशी नव्हती. कॅन्सर हे मोस्ट ऑफ the time पुरुषामध्ये असतो, जे स्मोकिंग करतात किंवा ज्यांना घरामध्ये हिस्ट्री आहे तशा पेशंटमध्ये जास्त करून ती कॅन्सरची शक्यता असते. पण ह्या पेशंटमध्ये कॅन्सरची शक्यता कमी वाटत होती, स्त्री होती. आणि दुसरा मोठा प्रॉब्लेम होता की त्या सुपारी खाण्यामुळे तिचं तोंड उघडत नव्हतं व्यवस्थित पूर्ण. हे खूप मोठं चॅलेंज होतं आमच्यासाठी. आम्ही जेव्हा प्रोसेस सुरू केली, डॉक्टर कल्याणी पण आमच्यासोबतच होती, आम्ही जेव्हा प्रोसेस सुरू केली त्यावेळेस ते ट्यूब जाईल का यासाठी पहिल्यांदा व्हिडिओ ब्रॉन्कोस्कोपी आम्ही करून बघितलं, पण त्याने निघण्याची शक्यता खूपच धुसर होती. त्याच्यामुळे आम्ही रिजिड ब्रॉन्कोस्कोप टाकलेला आणि त्यातून जसं मी सांगितलं तसं फॉरेन बॉडी बाहेर काढली. पेशंटची हिस्ट्री जर व्यवस्थित विचारलं आणि जर व्यवस्थित रिपोर्ट पाहत गेलो आपण तर नक्कीच आपल्याला निदान करता येईल.
ओके, सरांनी खूपच छान आपल्याला माहिती दिलेली आहे. आता सरांना मला एक अगदीच हे विचारावंसं वाटतं.